पुण्याच्या पानशेत धरण परिसरातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. पानशेत धरणाजवळ असलेल्या पुलाजवळ धरणात 18 वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मैत्रिणींना वाचवण्याच्या नादात त्याचा बुडून मृत्यू झालाय. ज्ञानेश्वर मनाळे वय 18 असं या मृत तरुणाचं नाव आहे. अचानक घडलेल्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. रविवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आयुष्य सुरू होण्याच्या अगोदरच त्यानं मृत्यूला कवटाळलं असल्याची भावना परिसरातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळच्या सुमारास पुण्यातील खराडी परिसरात राहणाऱ्या ज्ञानेश्वर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत फिरण्यासाठी पानशेत धरण परिसरात आला होता. मात्र फिरायला आल्यानंतर सेल्फी काढण्याच्या नादात त्याचा पाय घसरून त्या पाण्यात पडल्या. मात्र पाण्यात पडलेल्या मैत्रिणीला वाचवण्यासाठी ज्ञानेश्वर यानं पाण्यात उडी मारली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. ज्ञानेश्वरच्या मृत्यूमुळे त्याच्या मित्रपरिवाराला मोठा धक्का बसलाय. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून वेल्हे पोलिसांकडून अधिक तपास केला जातोय. या घटनेनं खराडी परिसरावर शोककळा पसरलेली आहे.